श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नऊ ऑगस्ट शनिवारी साजरा केला जाईल. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. यावेळी श्रावण पौर्णिमा आठ ऑगस्ट शुक्रवारी दुपारी दोन वाजून एक वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून एकवीस मिनिटांपर्यंत चालेल. अशा परिस्थितीत उदयतिथीच्या मान्यतेनुसार नऊ ऑगस्ट शनिवारी रक्षाबंधन साजरे केले जाईल. मित्रांनो, यावेळी रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योगाचा शुभ संयोग देखील होत आहे. यासोबतच या दिवशी सौभाग्य योग देखील तयार होत आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग असणे हा एक अतिशय शुभ योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगात रक्षाबंधन साजरे केल्याने भाऊ आणि बहिणीमधील नाते अधिक मजबूत होते. राखी बांधण्याचा शुभ काळ सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून बावीस मिनिट ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त हा राखी बांधण्यासाठी सर्वात शुभ काळ मानला जातो. तो दुपारी बारा ते बारा त्रेपन्न पर्यंत असेल. मित्रांनो, शास्त्रांनुसार भाद्र काळात कधीही राखी बांधू नये. याशिवाय मित्रांनो, अशी काही कृत्ये आणि चुका आहेत की जर रक्षाबंधनाच्या दिवशी आई किंवा इतर कोणी या चुका केल्या तर त्यांना आर्थिक संकट आणि अशुभ परिणामांना सामोरे जावे लागेल. तर चला जाणून घेऊया रक्षाबंधनाच्या दिवशी चुकूनही कोणत्या चुका करू नयेत. नंबर एक, रक्षाबंधनाच्या दिवशी माता आणि बहिणींनी नेहमी त्याच्या भावांना चंदनाने टिळक लावावा. टिळक लावण्यासाठी तुम्ही रोली देखील वापरू शकता, परंतु कधीही सिंदूरने टिळक लावू नका. सिंदूर वैवाहिक आनंदाचे लक्षण मानले जाते, म्हणून या दिवशी बहिणींनी टिळक लावताना विशेष काळजी घ्यावी की भावांचा टिळक कधीही सिंदूरने करू नये. चंदनाचा टिळक भाग्य वाढवतो. क्रमांक दोन, भावाला राखी बांधताना राखी तीन गाठी बांधाव्यात. हिंदू मान्यतेनुसार ही गाठ ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना समर्पित आहे आणि ती शुभतेचे प्रतीक मानले जाते. क्रमांक तीन, रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्यापूर्वी टिळक लावला जातो. यामध्ये अक्षत म्हणजेच तांदूळ वापरला जातो. टिळक लावताना तुटलेले अक्षत अशुभ असतात, याची विशेष काळजी घ्यावी आणि राखी बांधताना ते वापरू नये. क्रमांक चार, हिंदू धर्मात पूजेदरम्यान काळे कपडे घालणे अशुभ मानले जाते. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी काळे कपडे घालू नयेत, अन्यथा शुभ परिणामांऐवजी तुम्हाला अशुभ परिणाम मिळतील.
पाचवा क्रमांक. मान्यतेनुसार रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने नेहमीच तिच्या भावाला राखी बांधावी. भाद्र काळात रक्ष रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही राखी बांधली जात नाही. असे म्हटले जाते की असे केल्याने भावाचे मोठे नुकसान होऊ शकते, कारण भाद्र काळ अशुभ मानला जातो. सहावा क्रमांक. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना ताटात दिवा लावावा, कारण दिवा सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह मानला जातो. तसेच आसनावर किंवा खुर्चीवर बसून भावाच्या हातावर राखी बांधावी. सातवा क्रमांक. राखी बांधताना काही लोक दिशेकडे लक्ष देत नाहीत, जे चुकीचे आहे. वास्तूनुसार वायव्य दिशेला बसूनही भावाला राखी बांधू नये. या दिशेला राखी बांधणे अशुभ मानले जाते. राखी बांधताना बहिणीचे तोंड नैऋत्येकडे आणि भावाचे तोंड ईशान्येकडे असावे. आठवा क्रमांक. बहिणींनी कधीही काळ्या की आणि निळ्या रंगाच्या राख्या खरेदी करू नये, कारण ज्योतिषशास्त्रानुसार हे रंग शुभ आणि धार्मिक कार्यात अशुभ मानले जातात. तसेच प्लास्टिकची राखी बांधणे टाळावे, कारण प्लास्टिक हे केतूचे साहित्य आहे आणि केतूला अपमानाचा घटक मानले जाते. याशिवाय तुटलेली राखी देखील भावाला बांधू नये. नववा क्रमांक. सनातन धर्मात पूजेदरम्यान डोके झाकले जाते. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधताना भाऊ आणि बहिणीने कोणत्याही प्रकारच्या कापडाने आपले डोके झाकले पाहिजे, कारण राखी बांधताना भाऊ आणि बहीण एकमेकांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुख आणि शांतीसाठी देवाला प्रार्थना करतात. क्रमांक दहा. रक्षाबंधनाच्या दिवशी आई आणि बहिणींनी त्यांच्या भावाच्या उजव्या हाताला राखी बांधावी. हिंदू धर्मात उजव्या हाताला कर्माशी जोडलेले आहे. अशा परिस्थितीत उजव्या हाताला राखी बांधणे शुभ मानले जाते आणि उजव्या हाताला राखी बांधल्याने आनंद आणि संपत्ती मिळते. क्रमांक अकरा. रक्षाबंधनाच्या दिवशी शुभ मुहूर्तावर देवाला राखी अर्पण करावी. या दरम्यान देवाला कुंकू आणि तांदळाचा टिळक देखील लावावा. क्रमांक बारा. मित्रांनो, असे मानले जाते की बूट आणि चप्पल हे भगवान शनिदेवाशी संबंधित आहेत. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही तुमच्या बहिणीला बूट आणि चप्पल सारख्या वस्तू भेट देऊ नका. यामुळे तुमच्या आणि तिच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. क्रमांक तेरा. मित्रांनो, आजकाल बाजारात अनेक प्रकारची घड्याळे उपलब्ध आहेत. स्मार्ट घड्याळे देखील यामध्ये समाविष्ट आहेत. पण घड्याळे अत्यंत अशुभ मानली जातात, कारण एखाद्या व्यक्तीचा चांगला आणि वाईट काळ घड्याळाशी जोडलेला असतो. म्हणून तुम्ही कधीही तुमच्या बहिणीला घड्याळ भेट देऊ नये.
क्रमांक चौदा. मित्रांनो, बाजारात चामड्याच्या पिशव्यांसह अनेक स्टायलिश वस्तू उपलब्ध आहेत. बऱ्याचदा भाऊ त्यांच्या बहिणींना भेट म्हणून देण्यासाठी त्या खरेदी करतात, पण आम्ही तुम्हाला सांगतो की चामड्याच्या वस्तू भगवान शनिदेवाशी संबंधित आहेत, म्हणून कधीही तुमच्या बहिणीला या वस्तू देऊ नका, अन्यथा तुमच्या बहिणीला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. क्रमांक पंधरा. मित्रांनो, जेव्हाही तुम्ही तुमच्या बहिणीसाठी भेटवस्तू खरेदी करता तेव्हा लक्षात ठेवा की ती काळी नसावी, कारण काळा रंग कोणाच्याही आयुष्यात नकारात्मकता आणतो. अशा परिस्थितीत रक्षाबंधनाच्या दिवशी कधीही तुमच्या बहिणीला काळे कपडे किंवा काळ्या रंगाची वस्तू भेट देऊ नका. क्रमांक सोळा. हिंदू धर्मात धारदार वस्तू भेट म्हणून देणे शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की जेव्हा तुम्ही एखाद्याला धारदार वस्तू देता तेव्हा त्याचा तुमच्या नात्यावर नकारात्मक परिणाम होतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. रक्षाबंधनाची पौराणिक पार्श्वभूमी, द्रौपदी आणि श्रीकृष्ण. जेव्हा श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध केला तेव्हा त्याच्या बोटाला इजा झाली. द्रौपदीने लगेच तिच्या साडीचा कोपरा फाडून त्याला बांधले. कृष्णाने तिला वचन दिले की वेळ आली तर तो तिचे रक्षण करेल. यम आणि यमुनाचे नाते. यमुनाने यमराजाला राखी बांधली आणि यमराजाने तिला अमरतेचे वरदान दिले. या गोष्टीतून रक्षा ही केवळ एका जन्मापुरती नसून अनंत प्रेमाचे प्रतीक आहे हे समजते. रक्षाबंधन विशेष पारंपरिक पदार्थ: खीर, शेवयाची खीर, पुरणपोळी, मोदक, सत्तू लाडू, बेसन लाडू, श्रीखंड या पदार्थांचे रक्षाबंधनाच्या दिवशी विशेष महत्त्व असते. बहिणी त्यांच्या भावासाठी प्रेमाने हे पदार्थ बनवतात. रक्षाबंधन व्रताचे धार्मिक महत्त्व. रक्षाबंधन केवळ भावंडांमध्येच नव्हे तर रक्षक आणि संरक्षित यांच्यातील एक विशिष्ट बंधन साजरे करणारा सण आहे. याच दिवशी गुरु ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पूजा केल्यास विशेष पुण्य प्राप्त होते. काही ठिकाणी या दिवशी गायत्री मंत्राचे जप किंवा रुद्राभिषेक करतात. रक्षाबंधनासाठी सजावट व तयारी टिप्स. थाळीमध्ये दिवा, रोली, अक्षत, मिठाई, राखी, पाण्याचा कलश, फूल. घरातील दरवाजांवर तोरण किंवा फुलांची सजावट करा. संध्याकाळी भावाला आरती करून त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करा. विशेष सूचना: भाऊ बहीण एकत्र नसतील तर राखी पोस्टाने पाठवता येते. काही बहिणी झाडालाही राखी बांधतात पर्यावरण रक्षणासाठी. जर भावाचा कोणी नसलेला असेल तर बहीण सामाजिक दृष्टिकोनातून कोणत्याही गरजू व्यक्तीस राखी बांधू शकते. जर भाऊ परदेशात असेल तर काय करावे? ऑनलाईन राखी पाठवू शकता. अनेक पोर्टल्सवर ही सेवा उपलब्ध आहे. व्हिडिओ कॉलवर राखी समारंभ करू शकता. भेटवस्तूंसह शुभेच्छा पत्रिका पाठवणे हाही एक पर्याय आहे. नंबर एक, रक्षाबंधन पूजाविधी घरगुती पायरी पायरीने मार्गदर्शन. पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू: पूजेची थाळी, दिवा, तेल किंवा तूप, रोली, कुंकू, अक्षत, तांदूळ, चंदन, राखी, फुलं, गोडधोड, मिठाई, लाडू, खीर. भाऊसाठी ओवाळणी, पैसे, वस्त्र, भेटवस्तू. विधी: घर स्वच्छ करून पूजेचा एक कोपरा सजवा. पूजेच्या थाळीत वरील सर्व साहित्य ठेवा. भाऊ समोर बसल्यानंतर बहिणीने त्याच्या कपाळावर चंदन किंवा रोलीचा टिळक लावा. त्यावर अक्षत लावावे. भाऊच्या उजव्या हातावर राखी बांधावी आणि गोडधोड भरवावे. ओवाळणी दिवा फिरवून करताना प्रार्थना करावी. देवा, माझ्या भावाचे आयुष्य सुखी, निरोगी आणि समृद्ध असो. भावाने बहिणीला भेटवस्तू द्यावी व तिला आशीर्वाद द्यावेत. नंबर दोन, शुभ मुहूर्त, वेध, वेळ आणि कार्य. ब्रह्ममुहूर्त चार वाजून बावीस मिनिट ते पाच वाजून चाळीस मिनिट सकाळी. राखी बांधण्याचा शुभ वेळ पाच वाजून सत्तेचाळीस मिनिट ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत दुपारी. अभिजित मुहूर्त बारा ते बारा त्रेपन्न. भाद्रकाळ टाळावा. राखीच्या मुहूर्त नेहमी उदयतिथी आणि शुभयोग पाहून ठरवावा. नंबर तीन, शुभेच्छा संदेश. भावासाठी प्रेमाने गुंफलेली राखी बंध हा विश्वासाचा, तू नेहमीच असतोस माझ्या पाठी, हाच आहे माझा अभिमानाचा. बहिणीसाठी तुझ्या राखीच्या धाग्यात जे प्रेम आहे नि माया, ते कुठेच नाही सापडणार, तूच माझी खरी साथ आहेस. नंबर चार, आधुनिक काळातील रक्षाबंधनाचे स्वरूप. अनेक जण व्हिडिओ कॉलवर राखी बांधतात. काही ठिकाणी राखी सेना जवान, पोलीस, डॉक्टर्स, शिक्षकांना देखील बांधली जाते. इको फ्रेंडली राख्या सध्या ट्रेंडमध्ये आहेत. बहीण भावाच्या कुटुंबालाही राखी बांधते, म्हणजेच भावजई वहिनीसाठीही लुंबा राखी. नंबर पाच, राखीला बहिणीसाठी दिल्या जाणाऱ्या भेटवस्तू. परंपरागत साडी, दागिने, मिठाई, आधुनिक घड्याळ, beauty products, purse, digital e vouchers, digital gift card, वैयक्तिक पुस्तक, फोटोज, हाताने लिहिलेली चिठ्ठी. नंबर सहा, टाळाव्या अशा गोष्टी. संक्षिप्त.
भाद्र काळात राखी बांधू नये. काळ्या निळ्या रंगाच्या राख्या किंवा कपडे वापरू नयेत. सिंदुराने टिळक टाळावा. प्लास्टिक राख्या, तुटलेली राखी वापरू नये. धारदार वस्तू किंवा घड्याळ भेट देणे टाळा. नंबर सात. बंधनाचा खरा अर्थ. रक्षा म्हणजे केवळ एखाद्या संकटापासून संरक्षण नव्हे, तर भावंडातील प्रेम, आदर, जबाबदारी आणि विश्वास यांचे प्रतीक, पवित्र नाते साजरे करणे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.